नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला एक थरारक कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे काळापहाड आणि कृष्णकुमारी. या कथेचा पुढील भाग 8वा. ते कारनं चंद्रवदनाच्या घरी गेले. कृष्णकुमारी तिथल्या किचनमध्ये गेली आणि कॉफी तयार करू लागली. थोड्या वेळात दारावरील घंटी वाजली. चंद्रवदनाने ते उघडले तेव्हा महिपतरावांचा खास मदतनीस शामराव बाहेर उभा होता. नमस्ते चंद्रवदन, मी एक मिनिट आत आलो तर चालेल का? त्यानं विचारलं. महिपतराव नाही तर त्यांचा खास माणूस, चंद्रवदन वैतागाने म्हणाला. ये आत ये आणि माझ्या सर्व सिगरेट संपव आणि वाटलं जेवायलाच राहा. हे घर आपलंच आहे असं समज. साहेब, मी तुमचा आभारी आहे, शामराव हसून म्हणाला. मला या ठिकाणी आवडलं नसतं यायला, पण कालच आमच्या साहेबांना सांगितलं. येथे आमचं आदरातिथ्य चांगलं होतं. ते दोघे बैठकीच्या खोलीत बसले. कृष्णकुमारीनं त्या दोघांना कॉफी दिली. कॉफी पान करताना शामराव म्हणाला, साहेबांनी एक दोन गोष्टी तुम्हाला दाखवण्यासाठी माझ्याकडे दिल्या आहेत. शामरावानं खिशातून एक सुरा, एक पत्र आणि एक डायरी बाहेर काढली. ती टेबलवर ठेवून तो कृष्णकुमारीला म्हणाला, तुमच्या भावाला फासावर चढवणारा हा पुरावा आम्ही वेळीच हस्तगत केलाय. कृष्णकुमारीने हात जोडले आणि म्हणाली, ईश्वरा, मी तुझी आभारी आहे. तुम्ही दोघे सूर्यकांतला भेटू शकाल अशी व्यवस्था करण्यात आली आहे. तेव्हा केव्हाही त्याची भेट घेऊन ही आनंददायक बातमी त्याला कळवू शकाल. आणि हे सर्व निस्वार्थ बुद्धीनेच केलं असणार. आम्ही सूर्यकांतला एक दोन प्रश्न विचारावे अशी तुझ्या साहेबांची अट नसेलच. तुम्ही जर काही आडकाठी केली नाही तर मी तुमच्यासोबत यावं असं त्यांनी सुचवलंय. आम्हाला आनंद होईल, चंद्रवदन म्हणाला. ते तिघे लागलीच तिथून निघाले. तुरुंगात जाताच त्यांची आणि सूर्यकांतची भेट झाली. भेटीसाठी त्यांना ती पूर्वीचीच खोली देण्यात आली होती. सूर्यकांतची तब्येत आता बरीच ढासळली होती. आम्ही तुझ्याकरता चांगली बातमी आणली आहे, कृष्णकुमारी त्याच्या पुढ्यात तो सुरा, पत्र आणि डायरी ठेवत म्हणाली. सूर्यकांतने त्या वस्तूंना स्पर्श न करता त्या तपासल्या आणि तो म्हणाला, या सर्व? होय, या सर्व अशा ठिकाणी होत्या की तुम्हाला त्यांच्यापासून निःसंशय धोका होता. दीनदयाळच्या प्रेताजवळ त्या सापडल्या. सूर्यकांतने त्या वस्तूंना बोटांनी स्पर्श करून आपणाला भास होत नाही अशी खात्री केली आणि तो म्हणाला, त्या भयानक संकटातून एकदाचा सुटलो खरा. हा सुरा तुमचाच ना? होय, तो माझ्या खोलीत टेबलावर ठेवलेला असे. तो अनेकांनी पाहिला होता, पण तो तुम्हाला सापडला कुठे?
ते प्रेत दीनदयाळच्या जागेतच एका भिंतीत लपवण्यात आले होते. पण आता तरी तुम्ही आम्हाला मदत कराल ना? दीनदयाळने जे ऐकले होते तेच ना? दीनदयाळनं ते मला त्याच्या अपघातानंतर सांगितलं. अपघातात सापडलेला माणूस फक्त एकच वाक्य म्हणाला, एक मध्यभागी आणि दोन तोंडाजवळ. शामरावानं ते वाक्य लिहून घेतलं आणि तो म्हणाला, एवढंच? तुम्ही काही मनात तर ठेवत नाही ना? आता तसं करण्याची काही आवश्यकता आहे का? सूर्यकांत म्हणाला, तुम्ही त्यातील काही शब्द विसरला असाल तर? नाही नाही, ते शब्द सारखे माझ्या डोक्यातच घेत. आणखीन 20 मिनिटांनी तुरुंगाबाहेर पडल्यानंतर शामराव म्हणाले, साहेबांनी जर हे ऐकले तर ती सारी जागा डोक्यावर घेतील. काहीतरी महत्वाची माहिती मिळेल या आशेनं आम्ही ते प्रेत शोधून काढण्याची मेहनत घेतली होती. तर मग तुम्ही तो सुरा, पत्र आणि डायरी पूर्वीच्या ठिकाणी नेऊन ठेवा आणि सूर्यकांतला फासावर चढवा, चंद्रवदन म्हणाला. शामराव निघून गेला. चंद्रवदन आणि कृष्णकुमारी यांनी काही वेळ पायी चालण्याचं ठरवलं होतं. ती त्याचा हात आपल्या हातात धरून म्हणाली, अर्धी लढाई तर आपण जिंकली. हो, पण राहिलेली अर्धी जिंकायची कशी ते काही मला माहीत नाही, ती म्हणाली. ज्या चोरीकरता सूर्यकांतला शिक्षा झाली ती कोणी केली होती हे आपण शोधून काढलं पाहिजे. चंद्रवदन म्हणाला, हो, पण ते आपल्याला कसं साधणार? त्या वकिलाला पळवून त्याच्या सुटकेच्या मोबदल्यात जर आपण त्या माहितीची मागणी केली तर? त्याच्या मोबदल्यात वकिलातीतील इतर लोक काही देणार नाहीत. आपण त्याला पळवले तर ते लोक आनंदोत्सव साजरा करतील. तो सुरा आणि इतर वस्तूंचं काय झालं? त्या मी शामरावकडून काढून घेतल्यात. पण कृष्णकुमारी, आपला पाठलाग होतोय. तिनं आपल्या पर्समधील आरसा काढला आणि तो अशा प्रकारे हातात धरला की तिला पाठीमागला रस्ता दिसावा. ती म्हणाली, पाठीमागून एक कार मंदगतीने येते. बहुतेक त्या मोटारीतील माणूस खाली उतरून पाठलाग करू लागेल आणि सध्या पाठलाग करणारा माणूस त्या मोटारीत बसून निघून जाईल. चंद्रवदन म्हणाला, तू येथेच थांब, मी सिगरेट घेण्याच्या निमित्तानं त्या दुकानात जातो आणि महिपतरावांना फोन करतो. तू बाहेर उभी असलीस की पाठलाग करणारा जवळ येणार नाही आणि मी काय करतोय ते त्याला समजणार नाही. चंद्रवदनाने महिपतरावांना फोन केला आणि एक वायरलेस गाडी पाठवण्याचे सांगितले. तो म्हणाला, आम्ही ठाणे कल्याण या रस्त्यानं जाणार आहोत. जर ते खरोखरच दुसऱ्या मोटारीनं आमचा पाठलाग करू लागले तर तुम्हाला त्यांना गाठता येईल आणि त्यातील एखादा तरी आपल्याला हवी असलेली माहिती द्यायला तयार होईल. ते जेकब सर्कलवरून पुन्हा मागे वळले आणि डिलाईल रोडवरच्या कोपऱ्यावर महिपतरावांनी त्यांच्यासाठी तयार ठेवलेली मोटर त्यांना मिळाली. आणखीन 20 मिनिटांनी चंद्रवदन म्हणाला, कृष्णकुमारी, ती हमर जातीची मोटार गेले 8 मैल आपल्या मागे आहे. तू आता वायरलेसवरून माहिती द्यायला सुरुवात कर. मी आता ठाणे सोडल्यानंतर भिवंडीकडे मोटार वळवणार आहे.
ती वायरलेसवरून माहिती देऊ लागली. चंद्रवदन मजेत मोटार चालवत होता. ती हमर मोटार आता मागे पडली होती आणि तिची जागा आता दुसऱ्या फोर्ड मोटारीने घेतली होती. मुख्य रस्ता सोडून चंद्रवदनाने आपली कार एका लहानशा गल्लीकडे वळवली. त्यानं विचारलं, त्या गाडीत किती जण आहेत? चौघे जण आहेत, पण आता वेग वाढवा, ती म्हणाली. त्यानेही तिच्याप्रमाणे पाठीमागल्या मोटारीत ड्रायव्हर शेजारी बसलेल्या माणसानं पिस्तूल रोखलं हे बघितलं होतं आणि तो बोलत असताना मोटारीचा वेग वाढवला होता. त्या माणसानं पिस्तूल झाडलं होतं, पण मोटार पुढे निसटल्यामुळे त्याचा नेम चुकला होता. त्याच्यापासून फार दूर जाणं योग्य होणार नाही, चंद्रवदन म्हणाला, कारण महिपतराव येथे येतील आणि त्यांना ते सापडायला हवेत. चंद्रवदनाने वेग कमी केला. पाठीमागली मोटार जवळ आली आणि पुन्हा त्यांच्यावर गोळीबार झाला. पण याही खेपेला त्यांची मोटर पुढे निसटली होती. असं 3 वेळा झालं आणि त्यांची मोटार अचानक खोकू लागली. चंद्रवदनाने पाहिलं, पेट्रोल संपलं होतं. त्यानं ती मोटार ताब्यात घेतली. त्यावेळी पेट्रोलची टाकी भरलेली होती. टाकीवर गोळी बसली नव्हती अशी त्याची खात्री होती. कुठेतरी त्या मोटारीत काहीतरी दोष होता, त्यामुळे आपले प्राण गमावण्याचा प्रसंग त्याच्यावर आला होता. कृष्णकुमारीनं त्वरेनं वायरलेसवरून संदेश दिला आणि त्याचवेळी ती मोटर बंद पडली. ते त्यावेळी एका अरुंद गल्लीत होते आणि त्यांच्या दोहो बाजूला झाडी होती. त्यानं तिचा हात धरून बाहेर उडी घेतली आणि ते त्यांच्या डाव्या बाजूच्या झाडीकडे वळले. फोर्ड गाडीचा ब्रेक दाबण्याचा जोरात आवाज झाला आणि 3 माणसं उड्या घेऊन खाली उतरले. फक्त ड्रायव्हरने आपली जागा सोडली नव्हती. तिथे दुसरी हमर जातीची मोटार पोचली होती. त्या मोटारीतही वायरलेस होता. बहुधा त्यांनी भलत्याच सूचना देऊन महिपतरावांना गोंधळात पाडले असावे. चंद्रवदन आणि कृष्णकुमारी झाडीतून धावत होती. एका माणसानं त्यांना पाहिले होते आणि गोळी झाडली होती. ती कृष्णकुमारीच्या कानाजवळून निघून गेली. आणखीन 3-4 बार झाले. गोळीबार चुकवण्यासाठी ते वेडेवाकडे धावत होते आणि त्या झाडीमुळे पाठलाग करणाऱ्यांना फसवता येईल अशी त्यांना शक्यता वाटत होती. पण झाडी विरळ होत चालली होती. समोर सपाट शेतं होती. त्या ठिकाणी लपायला जागा नव्हती. पण सुमारे 50 यार्डावर शेतातच एक लहानसे घर होते. पुढे जाण्याखेरीज गत्यंतर नव्हते. पाठीमागल्या गल्लीत पाठलाग करणाऱ्यांच्या पावलांचा आवाज येत होता. ते त्या सपाट शेतातून त्या घराकडे धावत होते. पाठलाग करणाऱ्याने त्यांना पाहिले आणि गोळीबार केला, पण ते स्वतः वेडेवाकडे धावत असल्यामुळे त्यांचे नेम चुकले होते. धावताना अचानक कृष्णकुमारी खत साठवण्यासाठी आलेल्या खड्ड्यात पडली. तू तेथेच दडी मार, आता उठू नकोस, चंद्रवदन धावताना म्हणाला. चंद्रवदनाने वेगात धावत ते घर एकदाचे गाठले. घरात शिरताना घर विकणे अशी पाटी त्यानं चुटपुट्टी पाहिली होती. त्या घरात कोणत्याही प्रकारचं सामान नव्हतं आणि झाडेतून बाहेर पडलेली 7 माणसं त्याला दिसत होती.
एकानं पुढल्या बाजूला आणि दुसऱ्यानं पाठीमागल्या बाजूला पहारा द्या, त्यांचा पुढारी ओरडून म्हणाला. मल्हारी, तू पुढल्या बाजूला राहा. ती बाई त्या घरात आलेली नाही तेव्हा ती त्या खळग्यात असणार. आपण घरात शिरलेल्या माणसाला गाठल्यानंतर आपल्याला त्या कबुतराची मौज करायला मिळेल. बाकीचे सर्व मोठ्याने हसले. चंद्रवदन आणि त्याची जोडीदारीण यांच्याजवळ शस्त्र नाहीत अशी त्यांची खात्री पटली होती. चंद्रवदन वरच्या मजल्यावरील एका खिडकीतून त्यांना बघत होता. त्या घरात त्याला आपले बूट लपवण्याइतकी ही सोयीस्कर जागा सापडली नव्हती. सावज आपल्या जाळ्यातून निसटत नाही अशी खात्री झाल्यामुळे बदमाश आपल्या हालचाली अगदी सावकाश करत होते आणि त्यांचा तो तर्क चुकीचा नव्हता. चंद्रवदन बाजूच्या बाथरूममध्ये शिरला आणि तिथल्या छोट्या खिडकीतून खाली डोकावताना अचानक त्याच्या मनात एक विचार आला. तो हसला. आपल्या खिशात छोटा चाकू आहे अशी त्याने खात्री करून घेतली. नंतर त्यानं बाहेरच्या खोलीच्या खिडकीतून 5 जणांना घरात शिरताना बघितलं. त्याच्यातील दोघे घराच्या चार बाजूला पहारा करत होते. आत शिरणारे मोठ्याने खिदळत होते. तळमजल्यावर कोणी नाही अशी त्यांनी खात्री केली होती. त्यांचा पुढारी म्हणाला, आपला एक पक्षी वरच्या मजल्यावर उडालाय. त्याला आणखीन वर उडता येणार नाही ही मोठी खेदाची गोष्ट आहे. एकानं जिन्यावर पहारा करू आणि बाकीच्यांची तयारी आहे ना? ते मोठ्याने बोलत होते हे चंद्रवदनाच्या पथ्यावर पडत होते. त्यामुळे त्याला त्या 5 जणांच्या हालचालीची कल्पना येत होती. त्यानं एक 10 रुपयांची नोट आपल्या खिशातून काढली आणि वाऱ्याचा अंदाज घेऊन ती खाली सोडली. नंतर तो त्वरेने बाथरूममध्ये शिरला आणि त्यानं घराला आतून कडी लावली. बाथरूमच्या खिडकीतून त्याला घरासमोर पहारा करणारा मल्हारी दिसत होता. युगासमान भासणारे काही क्षण निघून गेले आणि आपली योजना फसणार अशी चंद्रवदनाला भीती वाटू लागली. नंतर त्या पहारेकऱ्याला 10ची नोट दिसली आणि लोभाने कर्तव्यावर मात केली. तो बदमाश पुढे सरकून ती नोट उचलण्यासाठी खाली वाकला. तेवढ्या अवधीत बाहेरच्या गटाराचा पाईप पकडून चंद्रवदन तळमजल्यापर्यंत खाली घसरला आणि हातात तयार असलेल्या चाकूनं तिथली खिडकी उघडून त्यानं तळमजल्यावरील बाथरूममध्ये प्रवेश केला. त्याला जमिनीवर उडी घेऊन पळता आले असते, पण तसे करताना तो केवळ त्या पहारेकऱ्यालाच नव्हे तर वरच्या मजल्यावरील बदमाशांनाही दिसला असता. ते बदमाश वरच्या बाथरूमचे दार फोडण्याचा प्रयत्न करत होते. चंद्रवदनाने आणखीन एक 10ची नोट काढली आणि ती खिडकीतून बाहेर टाकली. आता मल्हारीच्या नजरेतून काही सुटत नव्हते. सुदैवाने आपली निवड केली आहे अशा समजुतीने तो 10च्या नोटा शोधत होता. खिडकी खाली पडलेली नोट उचलण्यासाठी मल्हारी खाली वाकला आणि त्या क्षणी त्याच्या कोटाची कॉलर धरून चंद्रवदनाने त्याला अलगद त्या खोलीत खेचले होते. मल्हारी जोरात त्या जमिनीवर आदळला आणि तो उभा राहण्यापूर्वी चंद्रवदनाने त्याचं पिस्तूल हस्तगत करून त्याच्यावर रोखलं होतं.
तुला मरायचं नसेलच, चंद्रवदन हसून म्हणाला. मी आता पिस्तूल झाडणार आहे. त्याबरोबर तू धावत दाराजवळ जाऊन मोठ्याने ओरडून सांग की एक माणूस नुकताच इथून बाहेर पडून पलीकडच्या कुंपणाजवळ गेलाय. नीट लक्षात ठेव, नाहीतर मरशील. चंद्रवदनाने दोन वेळा पिस्तूल झाडले आणि मल्हारी तत्परतेने पुढल्या दाराजवळ जाऊन ओरडला, तो पळाला. क्षणभर शांतता पसरली आणि नंतर जिन्यात जोराने पावलं वाजली. कोणीतरी अर्ध्या पायऱ्यांवरूनच विचारलं, कुठे? तो पलीकडच्या कुंपणाकडे गेला, मल्हारीने तत्परतेने उत्तर दिलं. तो अचानक त्या खोलीतून बाहेर पडला. मी त्याच्यावर दोन गोळ्या झाडल्या. एक नक्की गोळी त्याला लागली असावी. तो खात्रीने जखमी झाला असणार. मल्हारीनं अपेक्षेप्रमाणे काम बजावले होते. 5 जण तुफान वेगानं त्या घरातून बाहेर पडले आणि झाडीच्या विरुद्ध दिशेने धावले. त्यापैकी कोणालाही बाजूच्या बाथरूमकडे नजर फेकण्याची आवश्यकता भासली नव्हती. चंद्रवदनाने प्रेमाने मल्हारीची पाठ थोपटली आणि तो म्हणाला, आता आपल्याला घरामागे पहारा करणाऱ्याचा बंदोबस्त केला पाहिजे. नंतर आपण घरी जाऊ. ते पाठीमागल्या घराजवळ गेले. मल्हारीनं आज्ञाधारकपणे आपल्या सोबत्याला हाक मारली. तो जवळ आला, पण पुढे काय घडलं ते त्याला समजलं नाही. त्याच्या कानशिलावर एक जबरदस्त ठोसा बसून तो खाली पडला होता आणि लागलीच बेशुद्ध झाला. तो अजब ठोसा पाहून आपण त्या माणसाच्या म्हणण्याप्रमाणे वागण्यात शहाणपणा करत आहोत अशी मल्हारीची खात्री झाली. आता चल माझ्याबरोबर, चंद्रवदन म्हणाला आणि मल्हारी त्याच्याबरोबर झाडीकडे जाऊ लागला. कृष्णकुमारी, तू येणार ना? त्यानं खड्ड्याजवळ थांबून विचारलं. ती कपडे साफ करत बाहेर आली आणि तिनं तक्रार केली, खड्ड्यात फारच घाण होती. ठीक आहे, पुढच्या वेळेला तुला चांगला स्वच्छ खड्डा मिळेल अशी मी व्यवस्था करतो. ते दोघेही हसले. ते अशा वेळी हसावे ते मल्हारीला मुळंच आवडलं नाही. यापुढे वाऱ्याबरोबर उडणाऱ्या 10च्या नोटांकडे जीव गेला तरी पाहायचं नाही अशी त्यानं मनात प्रतिज्ञा केली. ते त्या झाडीत शिरल्यानंतर चंद्रवदन म्हणाला, मल्हारी, आपण मोटारीजवळ गेलो की मी तुझं पिस्तूल तुला परत देईन. मूर्खाप्रमाणे मल्हारीला त्या नसलेल्या काडीबद्दल मोठी आशा वाटली. अर्थातच मी आतल्या गोळ्या काढून घेईन, चंद्रवदन म्हणाला. तू माझ्या पाठीला पिस्तूल टेकून माझ्या पाठीमागे चालायचं, म्हणजे मोटारीजवळ उभ्या असलेल्या तुझ्या मित्राला आपण अगदी जवळ जाईपर्यंत संशय येणार नाही. चंद्रवदनाने अधिक खुलासा केला, जर तुझ्या मनात एखादी भलतीच कल्पना आली तर ती या बाई लागलीच ओळखतील आणि मला सूचना देतील. त्यावेळी तुझी स्थिती काय होईल याची कल्पना तूच कर म्हणजे झालं. पण तुम्ही माझं काय करणार आहात? मल्हारीनं कातर स्वरात विचारलं. काय करायचं ते तू सुचव, चंद्रवदन म्हणाला. पण मल्हारी काही सुचवू शकला नाही. त्यांना झाडी बाहेर मोटारी दिसू लागता चंद्रवदनानं रिकामे पिस्तूल त्याच्या स्वाधीन केलं.
कृष्णकुमारी आपल्याकडे खुनशी दृष्टीने रोखून पाहत आहे असं दिसताच मल्हारीची पाचावर धारण बसली होती. तीन मोटारी उभ्या होत्या व फक्त फोर्ड मोटारीचा ड्रायव्हर तिथे पहारा करत होता. तो अस्वस्थ झालेला दिसला. यांना तुम्ही पकडलेत ना? त्या तिघांना पाहताच तो पुढे होत म्हणाला. पण तुम्ही यांना जिवंत का ठेवलंय? दुसऱ्या क्षणी तो अमंगल प्रश्न विचारणाऱ्या त्या तोंडाच्या चिंधड्या उडाल्या होत्या आणि त्याचे पुढचे बहुतेक दात गळून पडले होते. दाताबरोबर तोही जमिनीवर आदळला होता. चंद्रवदनानं मल्हारीला आत बसवलं. त्याच्या हातातील पिस्तूल घेऊन त्यात पुन्हा गोळ्या भरल्या. ते भरलेलं पिस्तूल घेऊन कृष्णकुमारी मल्हारीच्या शेजारी बसली आणि चंद्रवदनाने कार सुरू करून ती मागे वळवली.